या ठिकाणी 300 ग्रॅम लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याची साल काढून स्वच्छ धुवून तो चिरून घेतलेला आहे. पॅन छान तापलेला आहे. यात आपण आता 1 चमचा तेल घालूया, 1 चमचा मोहरी घालूया, 1 चमचा जिरे घालूया, थोडीशी कढीपत्त्याची पाने घालूया, थोडासा हिंग घालूया, 1 चमचा हळद घालूया. तर या ठिकाणी मी अगदीच थोडंसं लाल तिखट घालणार आहे, पाव चमचा. आणि हे खूप तिखट आहे आणि माझा मुलगा तिखट जास्त खात नाही म्हणून मी कमीच घातले. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटचे प्रमाण वाढवू शकता. यात आपण चिरलेला लाल भोपळा घालणार आहोत. तर हा मी 300 ग्रॅम घेतलेला आहे आणि हे आपण आता छानपैकी मिक्स करून घेऊया. यावर आपण आता 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 7-8 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. आपण हा एकदा परत हलवून घेऊया. तर आपण आता चेक करूया हा कितपत शिजला आहे ते बघूया. तर या ठिकाणी हा बऱ्यापैकी शिजलेला आहे. यात आपण आता गूळ घालणार आहोत 1 चमचा. तर गूळ आधी पण नाही घालायचा आणि पूर्ण शिजल्यानंतर पण नाही घालायचं आहे, तर अशा वेळेस घालायचं आहे. आपण आता घातलेला गूळ जो आहे तो भोपळ्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपण गूळ छानपैकी डांगरामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि छान परतूनसुद्धा घेतलेला आहे. परत यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, आपण असंच 2 मिनटं याला ठेवूया. या ठिकाणी 2 मिनटं झालेली आहेत. आपण पुन्हा एकदा हे हलवून घेऊया. पुन्हा आपण आता चेक करूया. तर या ठिकाणी आपली ही भाजी छानपैकी शिजलेली आहे. तर या ठिकाणी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, झटपट अशी बनते. तुम्ही ही तुमच्या मुलांच्या लंच बॉक्सला देऊ शकता आणि घरातही बनवून तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.